आज आपल्यासोबत दर्यापूर येथे काँग्रेसचे निष्ठावंत कार्यकर्ते आपल्यासोबत जुळलेले आहेत. आमच्या AR news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
धन्यवाद साहेब.
आपला परिचय सांगा.
माझं नाव उद्धवराव विश्वनाथराव नळकांडे. मी प्रभाग क्रमांक 11चा 2016पासून तर 21पर्यंत नगरसेवक राहिलेलो आहे.
सार्वंगिक विकासाबद्दल काय सांगा? सार्वंगिक विकासाबद्दल काय सांगा?
हां, सार्वजनिक विकासाबद्दल म्हणजे कसं, आज जनतेला काय हवं आहे? जनतेला काहीच नाही पाहिजे. जनतेला रोड, नाल्या, लाईट हा सर्वात महत्त्वाचा जनतेचा प्रश्न आहे. बाकी जनता काहीच मागत नाही. हाच जर विकास झाला तर जनता खुश राहते.
जनता खुश राहील. आपण आपल्या काळामध्ये कोणकोणते असे कामं केले होते नेमके?
मी माझ्या काळामध्ये रोड, नाल्या, सांडपाणी वाहून जाण्यासाठी आणि वृद्धांसाठी, ज्येष्ठ नागरिकांसाठी ग्रीन जिम हे पूर्ण त्यांची व्यवस्था केली आहे.
गटार योजनेबद्दल काय सांगा?
गटार योजना हे आमच्या वेळेस झाली होती, पण पुढे नेली होती. पण आता आता त्याच्यामध्ये काय अडथळा आला हे काही अजून आम्हाला कळलं नाही. पण गटार योजना ही शहरासाठी फार आवश्यक आहे.
सध्या नजूलची 20 ते 25 वर्षापासून नजूलच्या जागेत काही लोक राहतात, पण अजूनही नजूलचे पट्टे कायमस्वरूपात त्यांच्याकडे नावाने झालेले नाही आहेत. याबद्दल काय सांगाल?
काही लोकांना पट्टे देण्यात आले, पण काही तर प्रलंबित आहेत, ते पण होऊन जातील.
ते होऊन जाते.
हो.
आपण भाजपमध्ये सक्रिय कार्यकर्ते नगरसेवकबद्दल होते, पण काँग्रेसमध्ये याचं नेमकं कारण आहे काय?
हा प्रश्न खूप छान विचारला तुम्ही. मी निष्ठावंत कार्यकर्ता होतो आणि 2016पासून तर 21पर्यंत आम्ही नगरसेवक राहिलो. मी एकच नसून 5 नगरसेवक होते. 5 नगरसेवकापैकी 4 नगरसेवक हे आता काँग्रेसकडे गेले. ते काँग्रेसकडे जाण्याचं कारण हे आता याचा वरिष्ठांनी याचा विचार करावा आणि त्यांनी स्थानिक लेवलवर विचारायला पाहिजे किंवा हे 4 कसे गेले, पण त्याचा विचारपूस काही नाही. तिथं कसं आहे, जरा दुपल्या झाल्या होत्या. इकडे गेलं की हा डोळे काळे, तिकडे गेले की तो डोळे काळे, म्हणजे अशा ठिकाणी राहून ते काही आम्हाला योग्य नाही वाटलं. म्हणून आम्ही सर्वजण काँग्रेस पक्षाकडे गेलो आणि आज सुधाकर पाटलाचं नेतृत्व म्हणजे पूर्ण दर्यापुरात एकदम चांगलं आहे. आणि प्रत्येक नगरसेवक त्यावेळेस हजार हजार मतं देऊन त्यावेळेस आम्ही BJPचे नगराध्यक्ष निवडून आणलो होतो. आणि यावेळेस नक्कीच काँग्रेसला फायदा होईल अशी मी तुम्हाला खात्री देतो.